मित्रांनो, ABS Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ आपण स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण अशा महत्त्वपूर्ण चालू घडामोडींवर प्रश्न या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करून. दुसरा असा आहे, ज्ञानेश्वर माऊली या शब्दसमूहाचा प्रकार कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 बहुव्रीही हा प्रकार आहे. प्रश्न तिसरा असा आहे, मराठी विधान परिषद सभापती पदी कोणाची निवड झालेली आहे? प्रश्न तिसरा असा आहे, महाराष्ट्र विधान परिषद सभापती पदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 राजराजे नाईक निंबाळकर यांची. प्रश्न चौथा असा आहे, एक देश एक निवडणूक विधेयकासाठी कोणता अध्यक्षतेखालील सदस्य संसदेने संयुक्त संसदीय समिती स्थापन केलेली आहे? प्रश्न चौथा असा आहे, एक देश एक निवडणूक विधेयकासाठी कोणत्या अध्यक्षतेखाली संसदेने संयुक्त संसदीय समिती स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 PP Chaudhari ही. प्रश्न पाचवा असा आहे, कोणत्या ठिकाणादरम्यान भारतातील पहिल्या हायपर लूप रेल्वे चाचणी ट्रॅक तयार करण्यात आला आहे? प्रश्न पाचवा असा आहे, कोणत्या ठिकाणादरम्यान भारतातील पहिला हायपर लूप रेल्वे चाचणी ट्रॅक तयार करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 मुंबई ते पुणे. प्रश्न सहावा असा आहे, गांधीजींनी खालीलपैकी कोणाला आपले राजकीय गुरु मानलेले आहे? प्रश्न सहावा असा आहे, गांधीजींनी खालीलपैकी कोणाला आपले राजकीय गुरु मानलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 गोपाळकृष्ण गोखले यांना. प्रश्न सातवा असा आहे, इंडिया स्किल्स रिपोर्ट 2025 नुसार कोणते राज्य देशात रोजगाराच्या बाबतीत अव्वल स्थानावर आहे? प्रश्न सातवा असा आहे, इंडिया स्किल रिपोर्ट 2025 नुसार कोणतं राज्य देशात रोजगाराच्या बाबतीत अव्वल स्थानावर आहे? ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र हे राज्य. प्रश्न आठवा असा आहे, भारतात होणाऱ्या पहिल्या खो खो वर्ल्ड कप साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? प्रश्न आठवा असा आहे, भारतामध्ये होणाऱ्या पहिल्या खो खो वर्ल्ड कप साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 सलमान खान यांची. प्रश्न नववा असा आहे, बौद्ध वारसा स्थळाच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी गुजरात राज्य सरकारने कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? प्रश्न नववा असा आहे, बौद्ध वारसा स्थळाच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी गुजरात राज्य सरकारने कोणत्या देशासोबत करार केलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 2 थायलंड या देशासोबत. प्रश्न 10वा असा आहे, तिचा या शब्दाचा लिंग कोणते आहे? प्रश्न 10वा असा आहे, तिचा या शब्दाचे लिंग कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 स्त्रीलिंग. प्रश्न 10वा असा आहे, घराबाहेर या शब्दात कोणता विभक्ती प्रत्यय आहे? प्रश्न 11वा असा आहे, घराबाहेर या शब्दात कोणता विभक्ती प्रत्यय आहे? ऑप्शन क्रमांक 1 वर हा. प्रश्न 12वा असा आहे, पंचायती राज्य संस्था खालील प्रमाणे अस्तित्वात आल्या. तर ऑप्शन क्रमांक 1 73 ते 73वे आणि 74वे दुरुस्ती अधिनियम यानुसार. प्रश्न 13वा असा आहे, खालीलपैकी कोणत्यामध्ये सर्वात कमी इलेक्ट्रॉन आत्मीयता आहे? प्रश्न 13वा असा आहे, खालीलपैकी कोणत्यामध्ये सर्वात कमी इलेक्ट्रॉन आत्मीयता आहे? ऑप्शन क्रमांक 1 अर्गन यामध्ये. प्रश्न 14वा असा आहे, भारताचे पहिले स्वदेशी कीटकनाशक विरोधी बॉडीसूट किसान कवच कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आले आहे? प्रश्न 14वा असा आहे, भारताचे पहिले स्वदेशी कीटकनाशक विरोधी बॉडी सूट किसान कवच कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 जितेंद्र सिंह यांच्या हस्ते. प्रश्न 15वा असा आहे, कॅटलिन सेंड्रा नील हिने मिस इंडिया US 2024चा किताब जिंकला असून तिचा जन्म कुठे झाला आहे? प्रश्न 24 असा आहे, कॅटलिन सेंड्रा नील हिने मिस इंडिया US 2024 किताब पुरस्कार जिंकलेला आहे, तर हिचा जन्म कुठे झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 चेन्नई येथे. प्रश्न 16वा असा आहे, मुख्य महिला आयुक्त निवडणुकासाठी खालीलपैकी कोण निवड समितीची सदस्य नाही? प्रश्न 16 असा आहे, मुख्य माहिती आयुक्त निवडण्यासाठी खालीलपैकी कोण निवड समितीची सदस्य नाही? ऑप्शन क्रमांक 3 अध्यक्ष. प्रश्न 17वा असा आहे, सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव कोणते आहे? प्रश्न 17वा असा आहे, सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव चालणारे कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 मसाली गाव. प्रश्न 18वा असा आहे, पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन कुठे आयोजित करण्यात आलेले आहे? प्रश्न 18वा असा आहे, पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन कुठे आयोजित करण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 3 पुणे येथे. प्रश्न 19, हिंदी भाषेसाठी कुणाला साहित्य अकादमी पुरस्कार 2024 जाहीर झालेला आहे? प्रश्न 19 असा आहे, हिंदी भाषेसाठी कोणाला साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 गगन गिल. धावताना या शब्दाचा कोणता काळ आहे? प्रश्न 21 असा आहे, धावताना या शब्दाचा कोणता काळ आहे? ऑप्शन क्रमांक 3 वर्तमान काळ. प्रश्न 22 असा आहे, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी नुकतेच किसान कवच लॉन्च केले असून ते काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 कीटकनाशक विरोधी बॉडीसूट. प्रश्न 23 असा आहे, रात्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? प्रश्न 23, रात्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 निशा. प्रश्न 24 असा आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदी राहणारे व्यक्तिमत्व कोणते आहे? प्रश्न 24 असा आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदी राहणारे व्यक्तिमत्व कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 4 वसंतराव नाईक. प्रश्न 25 असा आहे, मिस इंडिया USA 2024 किताब कोणी जिंकला आहे? प्रश्न 25 असा आहे, मिस इंडिया USA 2024 किताब कोणी जिंकलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 केटलिन सेंड्रा नील यांनी. प्रश्न 26, भारतीय रेल्वेने कोणाच्या सहकार्याने देशातील पहिला हायपर लूप रेल्वे चाचणी ट्रॅक तयार केला आहे? ऑप्शन क्रमांक 2 ITT Madras. प्रश्न 27 असा आहे, रक्त गोठण्यासाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? प्रश्न 27 असा आहे, रक्त गोठण्यासाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? ऑप्शन क्रमांक 2 जीवनसत्व क.
रिकामी रानं झाली का इकडे आणायला सगळ्या? झाली का रिकामी रानं इकडं? लोकांचं काय सांगणार?
प्रश्न 28, अरुण कुमार साहू कोणत्या देशातील भारताचे राजदूत बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3.